महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीने महाविजय मिळवला असून या निवडणुकीच्या निकालांनी सर्वांनाच धक्का दिला. महाविकास आघाडीच्या पन्नास जागा सुद्धा आल्या नाहीत. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीने विजय मिळवला आहे. या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी एक लाखांहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला, पण असेही काही उमेदवार आहेत ज्यांचा निसटता विजय झाला आहे. काही जागांवर उमेदवार अतिशय कमी फरकाने पराभूत झाले आहेत. या निवडणुकीत कुठे काय घडलं? महाराष्ट्रातील सर्वात कमी मतांनी विजय झालेल्या उमेदवारांची यादी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने दोनशे छत्तीस जागांवर दणदणीत विजय मिळवला असून भाजपला सर्वाधिक एकशे बत्तीस तर शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. या निवडणुकीतील अनेक निकालांचा बऱ्याच जणांना धक्का बसला आहे. काही जागा अशाही आहेत की जिथे एकतर्फी लढत दिसली आणि विरोधक मोठ्या फरकाने पराभूत झाले, तर काही जागांवर उमेदवार अतिशय कमी फरकाने पराभूत झाले आहेत. अशाच काही जागांवर नजर टाकूया. या मतदारसंघामध्ये झाला उमेदवारांचा निसटता विजय. मालेगाव मध्य मतदारसंघ विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मतांनी विजय मिळवलेला उमेदवारांमध्ये पहिला क्रमांक एम I एमच्या उमेदवाराचा आहे. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातील एम I एमच्या मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांचा अवघ्या एकशे बासष्ट मतांनी विजय झाला आहे. मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांना एकूण एक लाख नऊ हजार सहाशे त्रेपन्न मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावरील आसिफ शेख राशीद यांना एकूण एक लाख नऊ हजार चारशे एक्क्याण्णव मते मिळाली. साकोली मतदारसंघ काँग्रेसचे महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष नाना पटोले हे सर्वात कमी मतांनी विजय झालेल्या उमेदवारांमध्ये दुसऱ्या स्थानी आहेत. नाना पटोले यांचा अवघ्या दोनशे आठ मतांनी निसटता विजय झाला आहे. साकोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढलेल्या नाना पटोले यांना शहाण्णव हजार सातशे पंच्याण्णव मते मिळाली. बेलापूर मतदारसंघ बेलापूर विधानसभेची जागा ही अशा जागांपैकी एक आहे जिथे विजयाचे अंतर खूपच कमी होते. नवी मुंबईतील या जागेवरून भाजपच्या उमेदवार मंदा म्हात्रे तीनशे सत्याहत्तर मतांनी विजय झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उमेदवार संदीप गणेश नाईक यांचा पराभव केला. बुलढाणा मतदारसंघ बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे गायकवाड संजय रामभाऊ यांनी शिवसेनेच्या उद्धव गटाच्या उमेदवार जयश्री सुनील शेळके यांचा आठशे एक्केचाळीस मतांनी पराभव केला. शिवसेनेच्या संजय गायकवाड यांना एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे साठ मते मिळाली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जयश्री शेळके यांना नव्वद हजार आठशे एकोणीस मते मिळाली. नवापूर मतदारसंघ नवापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक यांनी अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित यांचा एक हजार एकशे एकवीस मतांनी पराभव करत विजय मिळवला आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.